नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघता बघता संक्रांती आपल्या जवळ आली आहे. तर मकर संक्रांतीच्या अगोदर आपण साजरी करतो ते भोगी. मकर संक्रांती हा सण 3 दिवसाचा आपण उपभोगतो. तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी सणाचं महत्त्व आणि माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी आपण साजरी करतो. या दिवशी बाजरीची भाकर, खिचडी, गुळाची पोळी आणि भोगीची भाजी खाल्ली जाते. भोगी सणाचं महत्त्व आणि माहिती जाणून घेऊया. या दिवशी काय करावे आणि काय खावे, काय घेऊ नये घेऊया. न खाई भोगी तो सदा रहेगा रोगी, हे वाक्य आपण नक्कीच ऐकलं असेल. याचा अर्थ असा आहे की आनंद घेणारा व आनंद उपभोगणारा भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात. भोगी हा उपभोगायचा सण आहे. या दिवशी काय करतात हे आपण जाणून घेऊया. या दिवशी सकाळी घरी सभोवतालचं स्वच्छ अंगण वगैरे आपलं घर स्वच्छ करून घेऊया. दारासमोर रांगोळी काढावी. घरातील सर्व लोकांनी अभ्यंग स्नान करून नवीन कपडे परिधान करावे. या दिवशी आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकण्याची पद्धत आहे. भोगीच्या दिवशी महाराष्ट्रात खास भोगीची मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी करण्याची पद्धत आहे. या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, पापड, वांग्याचं भरीत, चटणी आणि खमंग खिचडी करण्याची परंपरा आहे. अनेक ठिकाणी सासरच्या मुली भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी या दिवशी माहेरी येतात. भोगी का साजरी करतो यामागील एक कारण आहे. इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती. पीक वर्षानुवर्षे अशीच पिकत राहावे यासाठी या प्रार्थनेसह भोगी साजरी करण्याची प्रथा आहे. या दिवशी काही राज्यामध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुतीही दिली जाते. या दिवशी करण्यात येणारी भोगीची भाजी खूपच पौष्टिक असते. हिवाळ्यात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो. त्यामुळे या काळात भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो. या पदार्थामधून उष्णता येते, त्यामुळे शरीर पूर्ण वर्षभर काम करण्यास सज्ज तयार होतो. भोगी हा सण आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. या सणाला देशभरात वेगवेगळी नावे आहेत. तमिळनाडूत तर हा सण पोंगल, तर आसाममध्ये भोगली बिहूच्या नावाने ओळखला जातो. पंजाबमध्ये लोहरी तर राजस्थानमध्ये उत्तरावण म्हणून साजरा केला जातो. या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. वर्षभर काही चुकले असले तर तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभरामध्ये नात्यातील गोडवा टिकून राहावा अशी शुभेच्छा दिल्या जातात. म्हणूनच म्हणतात ना, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. म्हणून हा सण तुम्ही पण भोगीचा खूप आनंदाने या सणाचा उपभोग घ्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.